मंगलमूर्ती मोरया. जय मंगळागौरी माते. आज आपण बघणार आहोत श्री नारायणी भगिनी मंडळ रत्नागिरी यांनी सादर केलेले मंगळागौरीचे खेळ. कोकण मराठी साहित्य परिषद जिल्हा रत्नागिरी आयोजित रत्नागिरी जिल्हा मराठी साहित्य संमेलन दोन हजार चोवीस मालगुंड.
देवाची धून रूपं घेऊन खेळतात. पौराणिक कथा सांगणारं सादरीकरण करतात. प्रत्येक खेळात देवाविषयी माहिती आणि देवाची आराधना हेच दाखवले जाते. त्यात एक भोळा भाव असतो. निशंक मनानं स्वच्छ अंतकरणानं खेळताना खूप खूप मजा येते. सासरी माहेरी वावरलेल्या मुली एकत्र येतात. रेशमी वस्त्र अंगावर झेलून दागदागिने घालून मिरवतात. देहाचा मृदुंग, हातांचे टाळ आणि गळ्यातला सूर एकमेकात भिजवतात. खेळ गाणी म्हणजे जणू धरित्रीची पूजा. सगळी घरातली कामं उरकून भगिनी जेव्हा हे खेळ खेळायला येते तेव्हा खूप उत्साहाने खेळते. दुसऱ्या दिवशी परत घरातल्या कामाला तत्पर असते. असा मंगळागौरीचा खेळ. नववधू करीती आरतिया मंगल गौरी तुला, नववधू करीती आरतिया मंगल गौरी तुला.
सौ वासंती वामन घनवटकर यांनी रचलेली मंगळागौरीची आरती, त्यातील एक कडवा आपण ऐकूया.
सौभाग्या देई तू ललना वंदेई अबला तव चरणा, सौभाग्या देई तू ललना वंदेई अबला तव चरणा. मंगल गौरी तारिसी माते, मंगल गौरी तारिसी माते, आई भवानी मम सर्वस्व तू ते, आई भवानी मम सर्वस्व तू ते, अल्पमती अबला तुझ नमिते,
अल्पमती अबला तुझ नमिते,
आशीर्वादा दे सकलाया, वंदेई अबला तव चरणा, वंदेई अबला तव चरणा, वंदेई अबला तव चरणा. ए अगं रात्रभर खेळायचंय खूप खूप खेळ खेळायचे, रात्र जागवायचे बरं का, पण नववधून उखाणा घेतल्याशिवाय आम्ही नवी खेळायला सुरुवात करणार.
तान ताडाचं पान वडाचं, तान ताडाचं पान वडाचं, लेक खालच्या आळीची सून वरच्या आळीची.
मैत्रिणी म्हणतात.
आमच्या ह्यांचा वरच्या आळीत आहे चौसोपी वाडा, आमच्या ह्यांचा वरच्या आळीत आहे चौसोपी वाडा. वड्यात आजघर, आजघरात माजघर, माजघराच्या पल्ल्याड स्वयंपाकघर. ऐकलत का?
हा
स्वयंपाकघरात आहे फडताळ, फडताळात ठेवली श्रीखंडाची वाटी, फडताळात ठेवली श्रीखंडाची वाटी.
हा
आणि अमरीश रावांचं नाव घेते कोकण मराठा साहित्य सम्मे साहित्य संमेलनासाठी.
वा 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 वा. फुगडीचा तालबाई पायात ग पायात ग, फुगडीचा तालबाई पायात ग पायात ग, समुद्राची वाळू चाळणीन चाळू, समुद्राची वाळू चाळणीन चाळू, चल चल सखे आपण फुगडी खेळू, चल चल सखे आपण फुगडी खेळू, फुगडी खेळू. वरी बाई वरी डोंगरी वरी, आमच्या फुगडीला आमच्या फुगडीला छान छान फुग. वरी बाई वरी डोंगरी वरी, आमच्या मंगळागौरीला सोन्याची सरी. दंड फुगडी दंडाची, दंड फुगडी दंडाची, बाईल माझी गुणाची, बाईल माझी धीराची. दंड फुगडी दंडाची, दंड फुगडी दंडाची, बाईल माझी धीराची. असा धीर नटुका खोबऱ्याचा पटुका, असं खोबरं गोड ग गोड, जिभेला आला फोड फोड. एका हाताची फुगडी मामा घेतो लुगडी, एका हाताची फुगडी मामा घेतो बुगडी, एका हाताची फुगडी मामा घेतो लुगडी. पद्मासन फुगडीचा आबाई मोठा, पद्मासन फुगडीचा आबाई मोठा, पद्मासन फुगडीचा आबाई मोठा. सारवलेल्या जागेला चित्र किती काढू, चित्र किती काढू, पद्मासन फुगडीचा खेळ किती खेळू बाई, खेळ किती खेळू, पद्मासन फुगडीचा खेळ किती खेळू बाई, खेळ किती खेळू. दोन दोन बैलांची लागली झोंबी, दोन दोन बैलांची लागली झोंबी, दोन दोन बैलांची लागली झोंबी ग लागली झोंबी, दोन दोन बैलांची लागली झोंबी ग लागली झोंबी. माझं माहेर पंढरपुरी ग पंढरपुरी, माझं माहेर पंढरपुरी ग पंढरपुरी, पंढरपुरीचं काय बाय लेणं ग काय बाय लेणं, पंढरपुरीचं बुक्का लेणं ग बुक्का लेणं. दोन दोन बैलांची लागली झोंबी लागली गोबी. है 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 है. सडूबाई सडू तांदूळ सडू, सडूबाई सडू तांदूळ सडू, सडूबाई सडू तांदूळ सडू, तांदूळ आमचे सडकाचे, भावजी आमचे जेवायचे, भावजी आमचे जेवायचे. अळवाचा पळवा करायचा, कुणाला नाही कळवायचा. सडूबाई सडू आणि सडूबाई सडू. आणि किस बाई किस, किस बाई किस, किस बाई किस, किस बाई किस, दोडका किस, माझ्याला दोडका किसवना, मामाला बायको करवना, केली होती ती लुली पांगरी, तिचं नि माझं जमेना. आणि किस बाई किस. लटबाई लट्या, लटबाई लट्या, लटबाई लट्या चंदनी लट्या, लटबाई लट्यानी चंदनी लट्या, मामानं दिल्या मला सारंगी पेट्या, मामानं दिल्या मला सारंगी पेट्या. आणि लटबाई लट्या, लटबाई लट्या चंदनी लट्या, मामानं दिल्या मला सारंगी पेट्या. सुबाई सू साजणी सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, महादेवा तू, महादेवा तू. आणि लटबाई लट्या. आणि दिंडा मोडग पोरी, दिंडा मोडग पोरी, दिंडा मोडग पोरी, मोडग पोरी, दिंड्याची लांब दोरी, दिंडा मोडग पोरी, दिंड्याची लांब दोरी, दिंडा मोडग पोरी, दिंड्याची लांब दोरी. कोण्या मधीन गेली, कोण्या बाजून गेली, दिंडा मोडग पोरी, दिंड्याची लांब दोरी, पकवा घाल ग पोरी, पकव्याला दोर भारी, पकवा घाल ग पोरी, पकव्याला दोर भारी. कोण्या मधीन गेली, कोण्या मधीन गेली, कोण्या बाजून गेली, कोण्या बाजून गेली सांगा. दिंडा मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी, दिंडा मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी. आणि अटुश पानबाई अटुश, अटुश पानबाई अटुश, अटुश पानबाई अटुश, अटुश पानबाई अटुश, गोटोडे घालू आपण अटुश, गोटोडे घालू आपण नटूच आणि अटूच अटूच पानबाई अटूच, पाटल्या घालून अटूच, अटूच पानबाई अटूच, नथ घालून अटूच, अटूच पानबाई अटूच, पैठणी नेसून अटूच, अटूच पानबाई अटूच, पाटल्या घालून अटूच, अटूच पानबाई अटूच, गोटड घालू आपण नटूच, अटूच पानबाई अटूच, अटूच पानबाई अटूच. आणि गोपिणू का गोफिण विणू, गोपिणू का गोफिण विणू, गोपिणू का गोफिण विणू, आजच्या रात्री गोपिणू, गोपिणू का गोफिण विणू, आजच्या रात्री गोपिणू, गोपिणू का गोफिण विणू, आजच्या रात्री गोपिणू. मामानं भरला हौसा, बुंदीचे लाडू खाऊसा, मामाने भरला हौसा, बुंदीचे लाडू खाऊसा. आणि गोपिणू का गोफिण विणू, आजच्या रात्री गोपिणू. आणि अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम, पडवाच्या वेलावर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ, पडवाच्या वेलावर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ, पडवाच्या वेलावर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ. आणि अडवळ घुम पडवळ घुम, कारल्याच्या वेलावर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ, कारल्याच्या वेलावर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ. अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम. खेळून खेळून रात्र कधी संपते कळलंच नाही. आणि घरी गेल्यावर आता माझी सवत काय म्हणेल, अगं अगं सवते माझ्याशी भांडतेस का ग, का ग, का ग, अगं. ए सनाया हरली, राधिका जिंकली. वा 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 वा. नाचे दर्याचे तारू थै थै थै, नाचे दर्याचे तारू थै थै थै, चारी बाजूला तुफान भरभर. नाचे दर्याचे तारू थै थै थै, चारी बाजूला तुफान भर.
एकीच्या पाठीवर दुसरी, दुसरीच्या पाठीवर तिसरी, एकीच्या पाठीवर दुसरी, दुसरीच्या पाठीवर तिसरी. आली बघ फेसाळ लाटांची उसळी, आली बघ फेसाळ लाटांची उसळी. यात मासोळी डोलतय झोकात, मासोळी डोलतय झोकात, झोकात झोकात. होळी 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 होळी. आणि दही वडा बटाटे वडा, दही वडा बटाटे वडा, वडा बाई वडा भाजणीचा वडा, खेळून खेळून येते पडला आनंदाचा सडा. वडा बाई वडा भाजणीचा वडा, खेळून खेळून येते पडला आनंदाचा सडा. दही वडा दही वडा जम्बो वडा जम्बो वडा आणि दही वडा दही वडा दही वडा. ताकाचा डेगा घुमनाचे अंगण अंगणाचे तंगनाचे तंगाची दोरी नाचे, अंगणाचे तंगणाचे तंगाची दोरी नाचे, अंगणाचे तंगणाचे तंगाची दोरी नाचे. मी नाचे बाबू नाचे बाबूची संगी नाचे, मी नाचे बाबू नाचे बाबूची संगी. अंगणाचे तंगणाचे तंगाची दोरी नाचे, अंगणाचे तंगणाचे तंगाची दोरी नाचे, अंगणाचे तंगणाचे तंगाची दोरी. अगं लोणी आलं का? छान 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 छान. देऊ टाळी वाजवणे टिचकी दुसरीला, देऊ टाळी वाजवणे टिचकी दुसरीला, देऊ टाळी वाजवणे टिचकी दुसरीला, देऊ टाळी वाजवणे टिचकी दुसरीला. देऊ तिची परत तिला खचित आजला, तिची परत तिला खचित आजला, देव टाळी वाजवून टिचकी दुसरीला, देव टाळी वाजवून टिचकी दुसरीला. वृत्ती आमची खेळाडू सांगते तुम्हा, वृत्ती आमची खेळाडू सांगते तुम्हा. देव टाळी वाजवून टिचकी दुसरीला, देव टाळी वाजवून टिचकी दुसरीला. देव तिची परत तिला खचित आजला, देव तिची परत तिला खचित आजला. देव टाळी वाजवून टिचकी दुसरीला, देव टाळी वाजवून टिचकी दुसरीला, देव टाळी वाजवून टिचकी दुसरीला. घुम घुम घागर घुमत जाऊ दे, घुम घुम घागर घुमत जाऊ दे, घुम घुम घागर घुमत जाऊ दे, घुम घुम घागर घुमत जाऊ दे. मालगुंडच्या अंगणात एकलीच राहू दे, मालगुंडच्या अंगणात उभीच राहू दे. अंगणात उजू एकलीच गतीला संगाती नवऱ्या, अंगणात उजू एकलीच गतीला संगाती नवऱ्या. घुम घुम घागर घुमत जाऊ दे, घुम घुम घागर घुमत जाऊ दे, घुम घुम घागर घुमत जाऊ दे, घुम घुम घागर घुमत जाऊ दे. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना. निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, देवा आज्ञा असावी. तुझे काही चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी. मंगलमूर्ती मोरया.
एक मिनिट थांबा. नारायणी भगिनी मंडळ रत्नागिरी यांनी या ठिकाणी उत्कृष्ट मंगळागौर सादर केलेले आहे. यांचा या ठिकाणी सन्मान करण्याकरता मालगुंड शाखेच्या अध्यक्षा माननीय विनीताई खेर आणि कार्याध्यक्षा मुळे मॅडम यांना मी विनंती करतो की आपण आपल्या शुभहस्ते नारायणी भगिनी मंडळ रत्नागिरी यांचा यथोचित आहे. नारायणी भगिनी मंडळ रत्नागिरी यांनी या ठिकाणी उत्कृष्ट मंगळागौर सादर केलेले आहे. त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. सन्मान करतायत कोकण मराठी साहित्य परिषद मालवण शाखेच्या अध्यक्षा नलिनीताई खेर आणि कार्य.